निष्ठावंताला मिळाला न्याय. भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नाथाजी पाटील यांची निवड. भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या अध्यक्षपदी भुदरगड तालुक्याचे भाजप पक्षाचे निष्ठावंत नाथाजी पाटील यांची निवड करण्यात आली. भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी राजीनामा दिल्याने त्यांना ही जबाबदारी देण्यात आली. प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबई येथील प्रदेश कार्यालयात त्यांना सदस्य निवडीचे पत्र देण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या मान्यतेने व खासदार धनंजय महाडिक, प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, विभाग संघटन मंत्री मकरंद देशपांडे, समन्वयक राहुल चिकोडे, अलकेश कांदळकर यांच्या सहकार्याने ही निवड करण्यात आली. गेली 27 वर्षे निष्ठेने प्रामाणिक काम केल्याने पक्षाचे त्यांची जिल्हाध्यक्ष पदावर निवड केल्याने भुदरगड तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. एका प्रामाणिक सच्चा भाजप निष्ठावंत कार्यकर्त्याला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी मिळाल्यामुळे भाजपमध्ये आनंद उत्सव सुरू आहे. गेली 27 वर्षे निष्ठेने पक्षाचे काम केल्याची ही पावतीच म्हणावी लागेल. sahyadriLiveसाठी महाराष्ट्रासाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.